कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गात दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला असून बाजारपेठांमध्ये खरेदीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. याच उत्साहात भर घालण्यासाठी कुडाळ तालुक्यातील पणदूर ग्रामपंचायतने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पणदूर येथे बचत गटांचे आकर्षक विक्री स्टॉल्स उभारण्यात आले. या स्टॉल्सवर पणदूर येथील महिला बचत गटांनी मोठ्या मेहनतीनं तयार केलेल्या पारंपरिक दिवाळी फराळ आणि अस्सल मालवणी पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
आज आमच्या ग्रामपंचायत पणदूरच्या वतीने आम्ही बचत गटांसाठी एक उपक्रम सुरू केला आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री पंचायत राज अभियानातर्फे आम्ही हा म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा आम्ही फराळाचा तसेच दिवाळीच्या साहित्यांचा विविध स्टॉल आम्ही उभे केलेले आहेत, जेणेकरून महिला आपल्या स्वबळावर, स्वकर्तृत्वावर आपल्या घरातूनच घरा घरगुती कार्य कलाकृतीतूनच उभारी घेतील आणि यांच्या पुढच्या भविष्यासाठी आम्ही त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देत आहोत आणि त्यांनी उन्नती करावी आणि पणदूर गावाचं नाव मोठं करावं हीच माझ्याकडनं खूप खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि ह्या स्पर्धेसाठी आपण उतरत असताना सर्व महिलांना आम्ही एकत्र घेऊन असं केलं होतं. आणि हे करत असताना प्रत्येक महिलेला बचत गटाच्या मार्फत जेव्हा ग्रामसेवक मॅडमांनी आणि जेव्हा ग्रामपंचायतीतील जे सगळे सदस्य आहेत आणि इतर जे आमचे सरपंच वगैरे आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं की माझ्या मी ग्रामसंघाचा अध्यक्ष आहे आणि तसंच माझ्याबरोबर माझ्या सहकारी ज्या सी आर पी ताई आहेत, गोसावी ताई, आणि आम्ही जेव्हा महिलांच्या मिटिंगा घेतल्या तेव्हा आमच्या मिटिंगा पण सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. आणि हे करत असताना आम्ही तेव्हा ठरवलं की मॅडम म्हणाले नाविन्यपूर्ण असं आपल्या गावामध्ये काय करता येईल. आणि हे करत असताना आम्ही सगळ्यात पहिलं म्हटलं की मॅडम आम्ही एक स्टॉल लावूया. हे स्टॉल लावत असताना सुरुवातीला आम्हाला कमी प्रतिसाद मिळाला, तेव्हा मॅडम पण घाबरत होत्या. पण हे करत असताना आज जर आपण बघितलं इथे तर आमच्या गावात जे वीस बचत गट आहेत त्या वीसही बचत गटाने इथे उत्कृष्टपणे प्रतिसाद दिलेला आहे.
नाही, खरोखरच पणदूर ग्रामपंचायतीने हा जो पुढाकार घेतलाय तो अत्यंत स्तुत्य असा आहे. या ठिकाणी पणदूरची जी मार्केट आहे ते नेहमी वाढत आहे आणि त्यांचा या दिवाळी महोत्सव दिवाळीनिमित्त हा महोत्सव त्यांनी केलेला आहे. त्यांचाही पुढे दर गुरुवारी गावठी बाजार भरवण्याचा मानस आहे, तो सुद्धा कौतुकास्पद आहे. या ठिकाणी त्यांच्या ग्रामसेवक मॅडम आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे मित्र आमचे कार्यकर्ते राजेश टंगसाळे आहेत, बाकी उपसरपंच आबू आबू सावंत, सगळीच मंडळी या ठिकाणी आहेत.
चांगला उपक्रम आहे. मी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
खरं तर पणदूर ग्रामपंचायत खरं तर सरपंच आणि उपसरपंच, त्याचबरोबर पणदूर ग्रामपंचायत पंचायतीच्या ग्रामसेविका यांचं खरं तर या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान अंतर्गत गेले बरेच दिवस या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालू आहेत आणि या उपक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी पणदूर ग्रामपंचायतीने इकडे फराळाचे स्टॉल लावलेले आहेत. खरं तर दिवाळी आता दोन दिवसावर येऊ घातलेली आहे आणि या दिवाळीच्या निमित्तानं ज्या स्थानिक महिला आहेत, या स्थानिक महिला बचत गटाच्या माध्यमातून काम करतात, ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करत असताना वेगवेगळे फराळ किंवा वेगवेगळे असे आपले उद्योगधंदे करतात आणि अशा उद्योगधंद्यांना या ठिकाणी बाजारपेठ निर्माण निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी खरं तर पणदूर ग्रामपंचायतीच्या वतीनं पणदूरच्या सरपंच सौ पंदूरकर मॅडम असतील, उपसरपंच सन्माननीय सावंत असतील, सन्माननीय मस्के असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्वांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.